जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
गोरगरिबांचे अतिक्रमण हटवले, मात्र ज्ञानमाता विद्यालयासमोर एका शोरूमची पार्किंग प्रशासन हटवणार का? संगमनेर शहरात वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली असताना वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीला अतिक्रमणे कारणीभूत ठरले आहेत. झालेली अतिक्रमणे हटवण्याची नागरिकांची मागणी असताना त्या संदर्भाने नगरपरिषद, सार्वजनिक बांधकाम आणि पोलीस प्रशासनाने एकत्रित येऊन अतिक्रमण काढले. यामध्ये गोरगरिबांचे दुकाने हटवण्यात आले. मात्र संगमनेर अहिल्यानगर रोडवरील ज्ञानमाता विद्यालयासमोर एका शोरूमची गाड्यांची पार्किंग हे अगदी रस्त्यावर असते. शोरूमची स्वतःची पार्किंग व्यवस्था असून देखील शोरूमधारक गाड्यांची पार्किंग रस्त्यावरच करत आहे. या पार्किंगमुळे वाहनांना अडथळा निर्माण होऊन वाहतूक कोंडी होऊ शकते आणि येथे समोरच ज्ञानमाता विद्यालय असल्यामुळे विद्यार्थ्यांची या रस्त्याने ये जा असते. या अगोदर प्रजासत्ताक न्यूजने या संदर्भात बातमी प्रसिद्ध केली होती, मात्र प्रशासन याकडे कानाडोळा करत आहे. प्रशासनाने गोरगरिबांची अतिक्रमणे हटवले तर या शोरूमची रस्त्यावरील पार्किंग हटवली पाहिजे, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. आता प्रशासन या शोरूमची पार्किंग व्यवस्था हटवणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सलीम शेख, प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.